पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलने एस एस टी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात सुप्रसिद्ध लेखक योगेश शेजवलकर यांची एक्झिट की एंट्री ही कथा. अभिवाचन सौ विशाखा जोशी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी विशाखा जोशी. आर चॅनलच्या बोलकी पुस्तकं या कार्यक्रमात सर्वांचं स्वागत. बोलकी पुस्तकं या कार्यक्रमात आपण निरनिराळ्या लेखकांच्या कथा ऐकत असतो आणि यावेळचे जे लेखक आहेत मीडिया क्षेत्रात त्यांचं खूप उज्ज्वल असं नाव आहे आणि त्यांनी लोकसत्तामध्ये अनेक लेख लिहिलेले आहेत. त्यांचा परिचय मी विस्तृत करून देतेच आपल्याला. तर त्यांचाच हा जो आज जे ज्याचं मी अभिवाचन करणार आहे तो लेख मी दोन हजार एकोणीस साली लोकसत्तामध्ये वाचला होता आणि तो इतका सुंदर होता की मी तो मुद्दाम सेव्ह करून ठेवला होता आणि आता आज चॅनलच्या बोलकी पुस्तकं या कार्यक्रमात या लेखाचं अभिवाचन करावं असं मला वाटलं आणि आपल्या पुढे मी तो आज सादर करणार आहे. त्याआधी आपण लेखकाचा परिचय जाणून घेऊया. लेखकाचं नाव आहे योगेश शेजवलकर. पुणे येथे असतात ते. कॉम्प्युटर मॅनेजमेंटच्या क्षेत्रात त्यांनी मास्टर्स डिग्री मिळवली आहे. देशा परदेशात काम करण्याचा जवळजवळ त्यांचा अठरा वर्षाचा अनुभव आहे. सध्या ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रात कार्यरत आहेत. बकेट लिस्ट हा माधुरी दीक्षितचा पिक्चर आपण बऱ्याच जणांनी बघितला असेल. तर त्या माधुरी दीक्षितचा जो पहिला मराठी चित्रपट आहे त्या चित्रपटासाठी लँग्वेज कन्सल्टंट म्हणून त्यांनी काम पाहिलंय. सवाई करंडक स्पर्धा तसेच राज्यस्तरीय दीर्घांक व एकांकिका स्पर्धेत त्यांना लेखन आणि दिग्दर्शनाची अनेक बक्षिसं मिळाली आहेत. त्याबरोबर नाट्यसंहितांची त्यांची दोन पुस्तकंही प्रकाशित आहेत. वर्ष दोन हजार वीस मध्ये लोकसत्ता चतुरंगमध्ये अपयशाला भिडताना या लेखमालिकेचं त्यांनी लिखाण केले. ही लेखमालिका मॅजेस्टिक पब्लिशिंग हाऊसकडून पुस्तक रूपातही प्रकाशित झाली आहे. स्टोरीटेल या ऑडिओ प्लॅटफॉर्मसाठी त्यांनी अनेक सिरीजसाठी लिखाण केले. विविध ॲड एजन्सीज बरोबर त्यांनी फ्रीलान्स रायटर म्हणूनही काम केले. त्या माध्यमातून लिहिलेल्या सुमारे दोनशे पेक्षा जास्त जाहिराती वर्तमानपत्रात प्रकाशित झालेल्या आहेत. आज ज्या मी त्यांच्या लेखाचं, लेख म्हणणार कथारूपी लेख असं आपण त्या म्हणूया, ती जी कथा आहे ती आजच्या काळातली जी तरुण पिढी आहे त्यांच्या त्यांच्या जीवनातले जे ताणतणाव असतात, विशेषतः त्यांचं करिअर करताना जे त्यांचे ताणतणाव असतात त्या संबंधी आहे.
आपल्या पिढीनं म्हणजे आमच्या वयाच्या पिढीनं किंवा त्याच्या मागच्या पिढीनं ही नोकरी, करिअर केलं, संसार केला, परंतु आमच्या पुढच्या आव्हानांपेक्षा आजच्या काळातली जी पिढी आहे त्यांचे कामाचे तास, त्यांचे टार्गेट्स ह्याचं खूप टेन्शन या सगळ्या तरुण पिढीवर असतं. अक्षरशः यंत्रवत त्यांना काम करायला लागतं आणि त्यांच्या जीवनात त्यामुळं अनेक परिणाम त्यांच्या जीवनावर घडून येतात. तर ह्या समस्येकडं योगेशजींसारखा संवेदनशील लेखक कशा दृष्टीने बघतो आणि त्या दृष् त्यातूनच ही कथा त्यांची लिहिली गेलेली आहे. सादर करत आहे आपल्या पुढं कथा, त्याचं नाव आहे एक्झिट की एंट्री. कॉन्फरन्स रूममध्ये एच आर विभागातली सर्वात अनुभवी ती आणि कंपनीत आपल्या तंत्रज्ञानाच्या ज्ञानामुळं दबदबा असलेला तो एक्झिट इंटरव्ह्यूसाठी, म्हणजे राजीनामा देऊन कंपनीतून बाहेर पडण्यापूर्वी घेतल्या जाणाऱ्या मुलाखतीसाठी समोरासमोर बसले होते. विषयाला थेट हात घालत ती म्हणाली, कंपनीतल्या उत्तम परफॉर्मन्स असणाऱ्या लोकांपैकी तू एक आहेस, पण शेवटी निर्णय तुझाच आहे. मात्र तडजोडीची काहीही जर शक्यता असली तर तुला दुसऱ्या कंपनीनं दिलेली ऑफर सांग, आम्ही ती ऑफर आमच्याकडनं देऊच, पण त्याचबरोबर नवीन ऑफरच्या वीस टक्के रक्कम तुला स्पेशल बोनस म्हणूनही देऊ. त्यावर दीर्घ श्वास घेत तो म्हणाला, मी हे अगोदरच सांगितलंय की माझ्याकडे दुसरी कोणतीही ऑफर नाहीये. नोकरी सोडणं इतकाच माझा उद्देश आहे. त्यामुळेच आपला नोटीस पिरियडही मी कोणतंही कारण न देता पूर्ण केलाय. शिवाय माझी कंपनी किंवा कंपनीतल्या माणसांबद्दल कोणतीही तक्रार नाहीये. पण ती मागं हटणारी नव्हती. आपली पुढची ऑफर त्याच्या पुढे ठेवत ती म्हणाली, तू अजून महिनाभर थांब, एक नवीन प्रोजेक्ट येतोय, त्यासाठी वर्षभर तुला ऑन साईटला पाठवता येईल. त्यावर तो म्हणाला, कंपनीतल्या माझ्या आठ वर्षात जवळजवळ चार वर्ष मी ऑन साईटलाच होतो. ज्या देशांची नावही कधी माहीत नव्हती असेही देश मी पाहून आलो, तेव्हा मला काही त्याचं आकर्षण नाही आहे. निगोसिएशनसाठी राखून ठेवलेल्या हुकमांच्या पत्त्यांचा उपयोग होत नाही म्हटल्यावर विषयाचा सांधा बदलत ती म्हणाली, तू नोकरी सोडून स्टार्टअप सुरू करणार असलास तर इतकंच सांगेन की लाखाचे बारा हजार करण्याचा यासारखा दुसरा उपाय नाही. त्यावर नकारार्थी मान हलवत तो म्हणाला, बिझनेस करणं हा माझा पिंड नाही हे मला माहीत आहे. ते ऐकून ती वैतागून म्हणाली, अरे मग नोकरी सोडल्यावर तू करणार तरी काय आहेस?
मी वर्षभर तरी काहीही करणार नाहीये. म्हणजे म्हणजे इतकी वर्ष अंगवळणी पडलेलं रुटीन बदलण्यासाठी, लाईफस्टाईलच्या नावाखाली लागलेल्या सवयी घालवण्यासाठी आणि एक तारखेला सॅलरी क्रेडिटेड मेसेज येणार नाही याची सवय लावण्यासाठी स्वतःला वेळ देणार आहे. तिच्या कोणत्याच लॉजिकमध्ये त्याची ही उत्तरं बसत नव्हती, पण कुतूहल निर्माण करण्यासाठी ती पुरेशी होती. त्या कुतूहलातूनच तिनं तिनं विचारलं, हे एकदम असं अचानक का? त्यावर सुस्कारा सोडत तो म्हणाला, मी आधी कोणाला याबद्दल काही बोललो नाही, पण सांगतो, हा माझा निर्णय अचानक किंवा घाईत घेतलेला नाहीये. गेल्या वर्षभरापासून माझं याबद्दल नियोजन सुरू आहे. नेमकेपणानं सांगायचं झालं तर ज्या दिवशी एम्प्लॉई नंबर चारशे सदतीसचं काय झालं ते पाहिलं त्याच दिवसापासून. एम्प्लॉई नंबर चारशे सदतीस हे शब्द कानावर पडता क्षणी तो भयंकर दिवस तिच्या डोळ्यासमोर उभा राहिला. त्या दिवशी फक्त बेचाळीस वर्षाच्या एका हुशार अभियंत्याला कार्यालयामध्ये काम करताना हृदयविकाराचा झटका आला, पण हॉस्पिटलमध्ये पोचेपर्यंत सगळं संपलं होतं. हृदयरोगाची कोणतीही मेडिकल हिस्ट्री नसतानाही असं झालं होतं. डॉक्टरांनी फक्त एकाच शब्दात कारण दिलं होतं, स्ट्रेस. मग दोन दिवसांनी त्याचं डेस्क आणि ड्रॉवर मोकळं करण्यासाठी तीच सपोर्ट स्टाफ बरोबर गेली, तेव्हा संगणकामागच्या पिनबोर्डवर लावलेले त्याचे फॅमिली फोटो उपसून काढताना तिला जे वाटलं होतं ते कोणत्याही शब्दात मांडणं अशक्य होतं. ती तिथं रडली नाही इतकंच. आज त्या सगळ्या आठवणी पुन्हा तिच्या डोळ्यासमोर आल्या. रोजचा तीन तीन तासांचा प्रवास, प्रोजेक्टचा ताण, कायम तणावाखाली राहणं, का आणि कशासाठी, हाच विचार त्या दिवसापासून मी सतत करतोय. त्याच्या बोलण्यामुळे ती भानावर आली. आता तिला त्याचं नोकरी सोडण्यामागचं कारण लक्षात यायला लागलं होतं, पण तिनं प्रयत्न सोडले नाहीत. ती शांतपणे म्हणाली, पण शेवटी व्यवहार कुणाला चुकलाय? खरंय, व्यवहार कुणाला चुकलेला नाही. फक्त एकच माफक अपेक्षा आहे की त्या नादात कधीही भरून येणार नाही असं नुकसान मात्र होऊ नये. त्याच्या उत्तरावर हा असं अस्पष्टपणे ती पुटपुटली. त्याच्यासमोर नेमकी काय ऑफर ठेवावी याची गणितं तिच्या मनात वेगाने सुरू होती. पण तिचा विचार पूर्ण होण्याआधीच तो म्हणाला, सहा महिन्यापूर्वी आणखी एक गोष्ट घडली.
एके दिवशी रात्री उशिरा माझ्या मोठ्या भावानं फोन करून मला त्याच्या घरी बोलवलं. त्याच्या घरी गेलो तर दादा वहिनी डोक्याला हात लावून बसले होते. मी कारण विचारलं तर त्यांनी त्यांच्या चौदा वर्षाच्या मुलाचं दप्तर माझ्यासमोर धरलं. त्या दप्तराच्या मागच्या कप्प्यात पोर्नोग्राफीचं मटेरियल खच्चून भरलं होतं. चित्रविचित्र पुस्तकं, स्टिकर्स आणि काय काय. कदाचित ते कमी होतं म्हणून त्यात एक कंडोमचं पाकिटही होतं. अरे बापरे, अगदी नकळत ती पुटपुटली. आपली दोन्ही मुलं टीनेजर असताना आपल्याला त्यांची किती काळजी असायची हेही तिला आठवून गेलं. पण सर्वात वाईट गोष्ट ही होती की दादा वहिनी मला म्हणाले, तूच त्याच्याशी बोल, तो आमच्याशी बोलतच नाही. घरातल्या कोणाशी मोकळेपणाने बोलत असेल तर ते फक्त तुझ्याशीच. मी मनातल्या मनात म्हणालो, कसं बोलणार, जन्मापासून तो पाळणा घरात आहे. तुमच्या करिअरच्या धावपळीत तो कधीच तुमच्यासाठी महत्वाचा नव्हता, त्यामुळेच आज त्याच्यासाठी तुम्ही महत्वाचे नाही आहात. तसंही घरात जेव्हा असता तेव्हाही दोघं मोबाईलवर आपापल्या सोशल प्रोफाईल सांभाळण्यात दंग असता. तिथं सर्वात आधी फोटो व्हिडिओ शेअर करण्यासाठी तुमची धडपड असते. त्या नादात तुमचा घरातला संवाद पूर्णपणे संपलाय हे तुम्हाला जाणवतही नाही. तुमच्या घरातलं ते लॅविश इटालियन मार्बल काय थंड पडेल, इतकी तुमची नाती थंड पडली आहेत. मग तिनं न राहून विचारलं, मग काय, मीच बोललो त्याच्याशी. आता दर आठवड्याला त्याला भेटतो आणि मग आम्ही काहीतरी ऍक्टिव्हिटी करतो. गोष्टी रुळावर यायला वेळ लागेल, पण मी आणेन त्या नक्कीच. हां, असं अस्पष्टपणे ती म्हणाली. इतक्या नाजूक विषयावर प्रतिक्रिया तरी काय देणार हाही प्रश्न होताच. पण त्याचं बोलणं संपलं नव्हतं. तो म्हणाला, दादाच्या घरी जे झालं ते माझ्याही घरी होऊ शकतं, कारण आमच्या दोघांचेही आई वडील आपापल्या मूळ गावी आहेत. त्यात माझी बायकोही आय टी मध्ये आहे. त्यामुळे जास्त वेळ घराबाहेर कोण असतं आणि घरी आल्यावर लॅपटॉप समोर कोण बसतं यातच आमची स्पर्धा चालू असते. काही महिन्यापूर्वी आमच्या सोसायटीचं वार्षिक स्नेहसंमेलन झालं. त्यात माझ्या मुलीनं आणि तिच्या मित्रमैत्रिणींनी एक प्रोटेस्ट नावाचं विनोदी नाटक सादर केलं. नाटकाचा विषय होता की आई वडील दिवसभर आपल्या फोन किंवा लॅपटॉपमध्ये डोकं घालून बसतात, त्यामुळे मुलांकडे होणारं दुर्लक्ष आणि त्याचा उपहासात्मक निषेध. मुलं काही वेळा खूप खरं बोलून जातात, तीही तिच्या अनुभवांना स्मरत म्हणाली. पण तो गंभीर होत म्हणाला, मला वाटतं हेच इशारे ओळखायला हवेत नाही का? डेडलाईन्सच्या नावाखाली खूप वर्ष पळतोय, पण आता दमलोय.
करिअरच्या प्रत्येक टप्प्यावर तीच न संपणारी धावपळ. कधी कधी वाटतं की या सगळ्याला काहीही शेवट नाही. मग अचानक एम्प्लॉई नंबर चारशे सदतीसची आठवण येते. तेव्हा उगाचच वाटून जातं की आपलंही त्याच्यासारखंच होईल आणि अनेक गोष्टी अपूर्ण राहतील. दिवसभर नवीन तंत्रज्ञान बनवण्यासाठी काम करायचं आणि मग दमल्यावर रिलॅक्स होण्यासाठी पुन्हा तंत्रज्ञानाचाच आधार घ्यायचा. तेव्हा एकतर ऑनलाईन शॉपिंग करायचं, गेम्स खेळायचे किंवा आभासी जगात रमायचं. एकीकडं मला माझी स्पेस पाहिजे म्हणून सगळ्यांपासून दूर व्हायचं आणि मग आपणच तोडलेल्या लोकांनी आपलं आभासी जग लाईक करावं हा अट्टाहास धरायचा. हा काय खेळ आहे? आणि त्याचा गुंता दिवसेंदिवस वाढतोच आहे. त्यावर काही सेकंद विचार करून ती म्हणाली, मग तू जरा ब्रेक घे ना. तुझ्या राहिलेल्या सुट्ट्या आणि थोडी अनपेड सुट्टी धरून सहा महिने विचार करण्यासाठी घे, म्हणजे तुझी नोकरी राहील. तिच्या या ऑफरवर तो काही बोलणार तेवढ्यात कॉफी आली. मीटिंगसाठी येणारी कॉफी ही मशीनमधली नसल्यामुळं ती पिण्यात एक वेगळीच मजा असायची. मशीनची कॉफी पिऊन कंटाळलेला प्रत्येकजण त्या फ्रेश कॉफीची आतुरतेने वाट बघायचा. त्यामुळे दोघांनी कप टेबलावर ठेवले जाण्याची वाट न पाहता ट्रेमधून उचलले आणि एसीमुळं कॉफीचा गंध क्षणात सगळ्या खोलीत पसरला. वाह असं म्हणत त्यानं कॉफीचा पहिला घोट घेतला. ही मुलाखत आजच संपण्याचं आपल्यावर कोणतंही बंधन नाही. तू दोन दिवस विचार कर, आपण पुन्हा भेटू. बाकी काही नाही तर कॉफीचा एक राऊंड तरी नक्की होईल काय? तिच्या बोलण्याचा रोख त्याला समजला. कोणत्याही परिस्थितीत त्याला राजीनामा मागं घ्यायला लावण्यासाठी तिच्यावर खूप प्रेशर असेल हेही त्याला जाणवलं. कॉफीचा घोट घेत तो म्हणाला, आपण गप्पा मारायला, कॉफी प्यायला नक्की भेटू, पण मुलाखत आजच संपूया. माझा निर्णय पक्का आहे. पण पुन्हा आपलाच मुद्दा रेटत ती म्हणाली, पण थोडा शांत विचार करण्यासाठी ब्रेक घ्यायला काय हरकत आहे? नोकरी तर तू सहा महिन्यांनी सोडू शकतोस. कंपनीतून बाहेर पडल्यावरचं आयुष्य वाटेल तेवढं सोपं नसतं हेही तुला त्या दरम्यान जाणवेल. कॉफी संपवून कप टेबलावर ठेवत तो म्हणाला, पण या ऑफरमुळं माझा उद्देश साध्य होत नाही. म्हणजे? त्याचं बोलणं न समजून ती म्हणाली, म्हणजे नोकरी नसताना आपलं आयुष्य कसं असेल हे अनुभवण्यासाठी खरोखर नोकरी पूर्णपणे सोडणं गरजेचं आहे.
त्याशिवाय मला इतर पर्याय शोधताच येणार नाहीत. मी कायम हाच विचार करत राहीन की काहीही झालं तरी आपली नोकरी सुरक्षित आहे. कदाचित त्यामुळं नवीन पर्याय शोधण्यासाठी म्हणावी तेवढी मेहनतही मी घेणार नाही. मला नाही वाटत तसं. जर तू पर्याय शोधायचं ठरवलंयस तर तू पूर्ण प्रयत्न करशीलच, त्याचं म्हणणं खोडत ती म्हणाली. ते ऐकून तो खळखळून हसला आणि म्हणाला, मला माझा स्वभाव माहीत आहे. नवीन वाट शोधायची असेल तर सर्वात आधी मला माझा कम्फर्ट झोन सोडायला लागेल. तसेच जुने विषय पूर्णपणे बंद केल्याशिवाय नवीन विषय नाही सुरू करता येत. त्याच्या बोलण्यातलं तथ्य तिला जाणवलं. तेवढ्यात तोच पुढे म्हणाला, मला पूर्ण कल्पना आहे की माझा हा निर्णय कदाचित व्यवहारांच्या कसोट्यांवर चुकीचा ठरेल, पण एक नक्की आहे, आयुष्य जगण्यासाठी नोकरी असते, नोकरी करण्यासाठी आयुष्य नसतं. खूप गोष्टी विखुरल्या गेल्यात, त्यातल्या काही पुन्हा पहिल्या जागी कधी येणार नाहीत हेही मला माहीत आहे. पण तरीही मला एक प्रयत्न करायचा आहे. नोकरी नसल्यावर काय ही भीतीही आहे, पण मनात असलेल्या अनेक प्रश्नांचा गुंता मला सोडवायचा आहे. तंत्रज्ञानाच्या प्रभावातून जरा बाहेर पडायचंय. कदाचित अपयशही येईल, पण प्रामाणिक प्रयत्न केल्याचं समाधान मला निश्चित मिळेल. हा एक्झिट इंटरव्ह्यू माझ्यासाठी प्रश्नांची उत्तर शोधण्याच्या प्रवासाचा एंट्री पॉइंट आहे. तेव्हा मला वाटतं आपण इथंच थांबूया. आता काहीही ऑफर दिली तरी त्याला काही फरक पडणार नाही हे तिच्या लक्षात आलं होतं. तिनं त्याच्याकडे पाहिलं आणि हसून त्याला म्हणाली, सगळ्यांनाच आयुष्याच्या एका टप्प्यावर असा निर्णय घ्यावासा वाटत असतो, पण तो निर्णय घेण्याची हिंमत मोजकेच लोक दाखवतात. All the best. एवढं बोलून तिनं शेकहँड करण्यासाठी हात पुढं केला. Thank you म्हणत त्यानं तिला शेकहँड केला आणि तो तिथून बाहेर पडला. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे ती पाहत राहिली आणि बहुतेक पहिल्यांदाच आपली बोलणी यशस्वी झाली नाहीत याचं तिला मनापासून समाधान वाटलं.